अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज संध्याकाळी रात्री योगिनी एकादशीला सुरुवात होते. बघा, जी सूर्याने बघितलेली आहे ती म्हणजे उद्या सकाळी, त्यामुळे आपल्या सगळ्यांना उद्याची एकादशी करायची आहे. योगिनी एकादशी पासून ते आषाढी एकादशी आलेली आहे 6 जुलैला. 6 जुलै पर्यंत आपल्याला ही सेवा रुजू करायची आहे भगवान विष्णूंच्या नावाने. बघा, ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरात कधीच कशाचीच कमतरता, कशाचीच कमी पडत नाही. आणि माता लक्ष्मीला देखील भगवान विष्णूंची सेवा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे माता लक्ष्मीच्या जरी सेवा कमी पडल्या आणि आपण त्याच्या विरुद्ध म्हणजे भगवान विष्णूंच्या जास्तीत जास्त सेवा केल्या तर माता लक्ष्मी सूक्ष्म रूपामध्ये तुमच्या घरामध्ये वास्तव्य करेल. तुमच्या घरामध्ये ज्या काही अडीअडचणी आहेत, जे काही तुमच्या घरामध्ये प्रॉब्लेम सुरू असतील, बघा आपल्या घरामध्ये कधी कोणता प्रॉब्लेम सुरू होईल किंवा कोणत्या अडचणी आपल्याला येतील हे कधीच अडचणी सांगत नाही की बाबा मी यायला लागलोय तू सावधान राहा, कधीच नाही. त्यामुळे जितकं होईल तितकं पुण्याचा बँक बॅलन्स किंवा पुण्याचा साठा आपल्या सेवेचा साठा आपल्याला साठवायचा आहे. आता बघा, योगिनी एकादशी ते आषाढी एकादशी पर्यंत म्हणजे 15 दिवसाचा हा कालावधी आहे. या 15 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला भगवान विष्णूंच्या चरणी ही सेवा समर्पित करायची आहे. तर ही सेवा कोणती असणार आहे, तर ती सेवा आहे विष्णू सहस्त्रनामाची. बघा, विष्णू सहस्त्रनाम असं हे एक स्तोत्र आहे ज्यामुळे भगवान विष्णू तर प्रसन्न होतात पण माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते. कारण माता लक्ष्मीला जसं की सांगितलं, माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा अत्यंत प्रिय आहे. आपण ज्यावेळेस माता लक्ष्मीची कोणतीही सेवा करत असो, धनलक्ष्मी कुंचमची असो किंवा माता लक्ष्मीचं वैभव लक्ष्मी व्रत असो किंवा मार्गशीर्ष गुरुवार असो, कोणतीही माता लक्ष्मीची सेवा असो, आपण भगवान विष्णूंची देखील त्याच्यामध्ये सेवा करतो. भरपूर लोक बघा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करतात. माता लक्ष्मीची श्री सुक्तमचे पुरुष सुक्तमचं ज्यावेळेस आपण पठण करतो त्यावेळेस आपण व्यंकटेश स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनामावली किंवा विष्णू सहस्त्रनामाचे आपण पठण करत असतो. पण विष्णू सहस्त्र नामावली आणि विष्णू सहस्त्रनाम हे वेगवेगळे आहेत. आपल्याला सेवा रुजू करायची आहे ते विष्णू सहस्त्रनामाची, आपल्याला सेवा रुजू करायची आहे ते विष्णू सहस्त्रनामाची. बघा, विष्णू सहस्त्रनाम हे अतिशय दिव्य असं स्तोत्र आहे. बघा, विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला आपण ज्यावेळेस गुरुचरित्राचं पारायण करतो, ज्यावेळेस आपल्या पारायण सुरू असतं त्यावेळेस बघा दिवसभरात कळत न कळत आपल्या हातून काही ना काहीतरी चूक घडत असते. अशा वेळेस दरवेळेस गुरुचरित्राचं पारायण सुरू असतं, अशा सांगितलं जातं की संध्याकाळी झोपण्या अगोदर विष्णू सहस्त्रनाम पठण करा, म्हणजे जे काही तुमच्या हातातून कळत न कळत पाप झालेलं आहे, घडलेलं आहे, त्याच्यातून तुम्हाला मुक्तता मिळते व दत्त महाराज भगवान विष्णू देखील आपल्यावरती प्रसन्न होत असतात. त्यामुळे जर भगवान विष्णूंना प्रसन्न करून घ्यायचं असेल, आपल्या मागे जी दरिद्री लागली आहे, आपल्या मागे जो साडेसातीचा त्रास आहे किंवा कोणाकोणाचा गुरु एकदम वीक असतो किंवा माता लक्ष्मी पैसा घरात टिकतच नाही, काही केल्याने घरात पैसा राहतच नाहीये, पैशाची चणचण, आर्थिक व्यवहार अतिशय बिकट परिस्थिती आहे, संततीचे प्रॉब्लेम असतील, ज्यांना गर्भधारणा राहत नाहीये किंवा संततीचे काही प्रॉब्लेम्स असतील, तर सगळ्यांसाठी अतिशय प्रभावी व अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे विष्णू सहस्त्रनामाची आहे. बघा, विष्णू सहस्त्रनाम संस्कृतमध्ये असल्यामुळे जरा वेळ लागतो आणि जी व्यक्ती प्रत्येक एकादशीला, दर एकादशीला रात्री बरोबर 12 वाजता 12 एकादशी जी व्यक्ती विष्णू सहस्त्रनामाचे पठण करते 12 वेळा, त्या व्यक्ती ज्या भगवान विष्णू साक्षात दर्शन देतात आणि त्याचे तारणहार बनून त्यांच्या मागे सावलीसारखे उभे राहत असतात, त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. आता रात्री 12 वाजता 12 एकादशी बरोबर 12 वेळा आपल्याला पठण करायचं. विष्णू सहस्त्रनाम अर्थात संस्कृत आहे, त्यामुळे आपले उच्चार स्पष्ट होत नाहीत आणि उच्चार स्पष्ट नाही आले की आपण घाबरतो, या माझ्याकडून आता चूक घडली, मग आता मला याची शिक्षा काय होईल किंवा मला याचं पुण्य मिळणार नाही. तर बघा, कधी घाबरायचं नाही. एखादे शब्द असे असतात की खूप अवघड असतात, आमच्याकडून देखील चुका होतात, त्यावेळेस घाबरून जायचं नाही की माझ्याकडून ही चूक झाली किंवा स्तोत्र माझ्याकडून पठण व्यवस्थित झाले नाही, उच्चार स्पष्ट आले नाहीत, मग याचं फळ मला मिळणार नाही का. ते बोलणं महत्वाचं आहे. तुमचं पाठ नाही आहे तर युट्यूबला लावून द्या आणि त्याच्या मागे पुटपुटण्याचा प्रयत्न करा. तुम्ही 15 दिवस कंटिन्यू ही सेवा करत गेला ना, तुमचं विष्णू सहस्त्रनाम देखील तोंडात बसेल. आणि ज्यावेळेस तुम्ही ते वही किंवा ज्यावेळेस तुम्ही ते विष्णू सहस्त्रनामाची पोथी तुमच्या समोर घ्याल त्यावेळेस तुम्हाला वेळ देखील लागणार नाही, पटपट होऊन जाईल. आणि जी व्यक्ती रात्री 12 वाजता 12 वेळा करायचं म्हणले की जवळजवळ 5 ते 6 तास जातात आणि एवढा वेळ जातो, त्यामुळे कोणी करायला जास्त करून घेत नाही. कारण विष्णू सहस्त्रनाम हे संस्कृतमध्ये ऐकून थोडा वेळ लागतो, म्हणजे श्रवण करण्याला आणि बोलण्याला वेगवेगळे आहे अंतर. म्हणजे श्रवण करायचं म्हणजे ते जरा स्पीडमध्ये असतं आणि वाचून आपण करणार त्यावेळेस थोडंसं स्पीड आपण थांबतो, उच्चार स्पष्ट येत नाही, त्यामुळे हळूहळू हळू संत गतीने आपलं वाचन सुरू असतं. पण ज्यावेळेस तुम्ही स्वतः ते पठण करता त्यावेळेस त्या ऊर्जा आपल्या शरीरात देखील पॉझिटिव्हिटी निर्माण करतात. त्याच पद्धतीने ती ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण होत असते, ती सात्विकता संपूर्ण आपल्या घरामध्ये येत असते. त्यामुळे तुम्ही ही करायची आणि ज्यांना संकल्प घेऊन करायचे त्यांना मांसाहार करता येणार नाही आणि विना संकल्पाची देखील तुम्ही सेवा ही करू शकता, काही हरकत नाहीये. याला कोणते नियम अटी वगैरे कोणत्याच नाहीये. फक्त विष्णू सहस्त्रनामाचं जर तुम्हाला तुमच्या अनंतपटीच्या म्हणजे कोणाच्या हातातून पूर्वकर्म आपलं असतं का नाही, पूर्वजन्मीचं कर्म, त्याच्यातून मुक्तता मिळवायची असेल तर विष्णू सहस्त्रनामाची ही अतिशय प्रभावी अशी सेवा करायला विसरू नका. प्रत्येकाने करा. तुमच्या जवळपासचे जे नातेवाईक आहेत त्यांना खरंच खूप क्रिटिकल प्रॉब्लेम मधून ते जात आहेत, अशा लोकांना तुम्ही ही सेवा सांगा, तुमच्या मुखातून सांगा. व्हिडिओ शेअर नाही केला तरी देखील चालेल, पण तुमच्या मुखातून त्यांच्यापर्यंत सेवा पोहोचवा, म्हणजे ते देखील सेवा करतील. असं हे महत्व, इतकं महत्व या एकादशीला आहे. जो व्यक्ती एकादशीचं व्रत करतो ना, त्यांनी वर्षभरात दुसरं कोणतंच व्रत केलं नाही तरी देखील चालतं, इतकं प्रभावी हे एकादशीचं व्रत आहे. त्यामुळे भरपूर आता तुम्हाला माहित आहे वारकरी संप्रदाय प्रत्येकाचं एकादशीचं व्रत असतं. विठुरायाच्या चरणी आपण एकादशी ही समर्पित करतो. जर ही सेवा आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायची आहे, तुमच्या घरात भगवान विष्णूंचा, दत्त महाराजांचा किंवा आपले विष्णुरूपी स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा बाळकृष्णाची मूर्ती जरी असेल तर ती आपल्या देवघरासमोर आपल्या डोळ्यासमोर ठेवायची आहे. तिथे धूप दीप लावायचा आहे. तुपाचा दिवा असेल तर आवर्जून लावा, नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरी देखील चालेल. धूप दीप लावायचा आणि तिथे बसून तुम्हाला कमीत कमी एकदा तरी 15 दिवस रोज सकाळ दुपार संध्याकाळ कधीही सेवा करायची तेव्हा करा, पण रोज तुम्हाला ही सेवा करायची आहे. एकदा तर कमीत कमी स्वतःच्या तो मुखातून ते बोलायचं आहे आणि तुम्ही बघा, अनुभव घ्या आणि मग मला सांगा याच्यातून तुम्हाला काय प्रचिती नक्कीच भेटली आहे. नक्कीच योगिनी एकादशी ते आषाढी एकादशी पर्यंत हे व्रत करायला अजिबात विसरू नका. जर हा व्हिडिओ तुम्ही लेट पाहिला तर ज्या दिवशी पाहताय त्या दिवसापासून सेवेला सुरुवात करा. आषाढी एकादशीपर्यंत जितके जास्त होईल तितके जास्त आपण सेवा भगवान विष्णूंच्या चरणी रुजू करायची आहे. नक्कीच नक्कीच प्रत्येकाने ही सेवा करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.